YouTube Hype या नव्या फीचरचा उपयोग करून माझ्या चॅनलला सपोर्ट करा. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. अरे YouTubeनी हे जे Hype नावाचं नवीन फीचर काढलेलं आहे ना, ते फारच भारी आहे. या फीचरमुळे माझ्यासारखे जे छोटे ब्लॉगर आहेत, छोटे यूट्यूबर आहेत, त्यांना जास्त लोकांपर्यंत पोचायला मदत होते. ह्याचा अर्थ काय की माझा व्हिडिओ फक्त नुसता लाईक करू नका, माझा व्हिडिओ Hype करा. <laughs> आता आता बघा, माझे व्हिडिओ तुम्हाला का आवडतात, तर बेसिकली माझ्या व्हिडिओमध्ये या तीन गोष्टी असतात. पहिली गोष्ट अशी आहे की ज्या लोकांना सकाळी फिरायला आवडतं, मॉर्निंग वॉक घ्यायला आवडतो, ज्यांना निसर्गामध्ये फिरायला आवडतो, ज्यांना सूर्योदय बघायला आवडतो, जे हेल्थ कॉन्शियस आहेत, तर अशा सर्व वयाच्या सर्व वयाच्या बरं का लोकांना माझे व्हिडिओ आवडतात. तर हा एक भाग झाला. दुसरा भाग काय आहे की अरे मी दर शुक्रवारी सिंहगडवर जातो, तर सिंहगडवर जाणं ही खूप चांगली सवय आहे. पुण्यातल्या सगळ्या लोकांना सिंहगडावर जावंसं वाटतं. तर त्या त्याच्यानंतर तिसरी महत्वाची गोष्ट काय आहे की मी गेली कित्येक वर्ष पुणे रिअल इस्टेट ब्लॉगर म्हणून ओळखला जातो. तर त्यामुळे Pune property market, Pune real estate market बद्दल माझा खूप लोक सल्ला घेतात. त्याच्यानंतर चौथी गोष्ट काय आहे की मी आता आता मी कोथरूडमधल्या कोथरूडमधल्या रिडेव्हलपमेंटचा अभ्यास करतोय आणि मी शिकतोय आणि कोथरूडमधल्या लोकांना शिकवतो आहे. तर माझे व्हिडिओ बेसिकली या प्रकारचे असतात. आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट काय आहे, मी सत्तर वर्षाचा आहे. मी सत्तर वर्षाचा आहे ना, तर त्यामुळे सत्तर वर्षाचा माणूस माणसाला हे YouTube video वगैरे करण्याची हौस आहे. हे बघून माझ्या वयाच्या लोकांना सुद्धा YouTube आपलं वाटेल आणि ते व्हिडिओ करायला लागतील. हा एक भाग झाला. दुसरी गोष्ट काय की त्यांना माझ्या या व्हिडिओमधनं एक महत्वाची गोष्ट कळेल की YouTubeचा उपयोग आपण डे टू डे लाईफ डॉक्युमेंट करण्याकरता करू शकतो. म्हणजे उद्या आपण जरी नसलो तरी सुद्धा आपली नातवंड पतवंड आपले व्हिडिओ बघतील आणि आपले आजोबा कसे होते, ते कसे जगायचे, त्यांचं आयुष्य कसं होतं, हे त्यांना जिवंतपणाने व्हिडिओ फॉर्म मध्ये तुम्ही दिसाल, त्यांना बघायला मिळेल. आपण काय करतो, आपली या पिढीने फक्त आपल्या पूर्वजांचे फोटो बघितलेले आहेत, ते सुद्धा एकदम टिपिकल फोटो बरं का. तर आपल्या नातवंडा पतवंडांना आपण खरे कसे होतो, चालते बोलते <laughs> आपण कसे जगायचो, काय करायचो, तर आपण हे जे डॉक्युमेंटेशन करून युट्यूबवर अपलोड करू ना, तर ते बघून त्यांना किती बरं वाटेल, त्यांना आपल्या आजोबा पणजोबांबद्दल किती अभिमान वाटेल, विचार करा, है ना. आणि हे सगळं फ्री आहे. युट्यूबवर तुम्ही फ्री म्हणजे अपलोड करायला काय पैसे नाही द्यावे लागत, ते फ्री आहे. तर त्यामुळे ते टिपिकल जो विचार असतो ना की तुमचे किती सबस्क्रायबर आहेत, किती व्ह्यूज झाले, किती लाईक मिळेल, असं त्याच्याकडे कमर्शियल अँगलनी नका बघू, आपल्या पर्सनल अँगलनी बघा. तर तुम्हाला हे YouTube चे व्हिडिओ करणं माझ्या वयाच्या, आपल्या वयाच्या सिनियर सिटीजन्स पर्यंत जर तुम्ही पोचवलं तर लोकांना किती बरं वाटेल ते. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, या गोष्टी फक्त सिनियर सिटीजन सिटीजन्सनाच अपील होतात असं नाहीये. मी सिंहगडावर बघतो की अरे टीनेजर्स काय किंवा कॉलेजमधली मुलं काय किंवा अगदी तीस चाळीस पन्नास वर्षाची माणसं काय, तर ते म्हणतात की अरे चाळला सतराव्या वर्षी पण असं गडावर येता येतं, सतराव्या वर्षी सुद्धा मॉर्निंग वॉक करू शकतो, सतराव्या वर्षी सुद्धा नवीन नवीन टेक्नॉलॉजी आपण शिकू शकतो. हे त्यांना पूर्वी माहिती नव्हतं. तर त्यांना हे कळल्यानंतर आपलं आयुष्य किती दूर, किती मोठं, किती लांब आहे आणि आपल्याला या सगळ्या गोष्टी आताच नाही शेवटपर्यंत करता येणार आहेत याची जाणीव झाली ना, तर मग तर मग जे काय होतं ना की या मध्यमवयी लोकांना जे आजार होतात, ब्लड प्रेशर, शुगर वगैरे, तर ती जाऊन त्यांना अशा हेल्दी हॅबिट्स, सवयी, है ना, आरोग्यदायक सवयी त्यांच्या अंगवळणी पडतील, कारण त्यांना प्रोत्साहन मिळेल हे बघून. तर आणि पर्टिक्युलरली आपल्याला जी गोष्ट जाणवते ना, स्मृतिभ्रंश, मेमरी लॉस, आणि अगदी त्याची टोकाची गोष्ट म्हणजे डिमेन्शिया, ह्या सगळ्या गोष्टी ऍक्च्युली मिड एज मध्ये सुरू होतात, ऍक्च्युली मिड एज एज मध्ये सुरू होतात. तर त्यांना सुद्धा, फक्त सिनियर सिटीजन्स नाही, त्यांना सुद्धा, मिडल एजच्या लोकांना सुद्धा आपलं पुढचं आयुष्य कसं घालवावं ह्याची दिशा मिळेल. तर त्यामुळे हे तुम्ही जर हाईप केलं आणि जास्त लोकांच्या पर्यंत मी जाऊन पोहोचलो तर तुम्हाला लोक दुवा देतील. ते म्हणतील अरे चांगले चांगले व्हिडिओ, चांगल्या माणसाची ओळख करून दिली, चांगले व्हिडिओ बघायला दिले ना. तर म्हणजे काय आता पॉलिटिक्स वगैरे नाही का, सगळ्या पॉप्युलर व्हिडिओ पॉलिटिक्सचे वगैरे असतात ते किंवा निगेटिव्ह गोष्टींचे असतात. त्याच्यापेक्षा आयुष्य चांगलं जगायला मदत करणाऱ्या, मार्गदर्शन करणारे असे जर व्हिडिओ त्यांना बघायला मिळाले तर त्यांना किती आनंद होईल तो. तर मला असं वाटतं की आपल्या सगळ्या मित्रांच्या भल्याकरता, आपल्या सगळ्या पुण्यातल्या लोकांच्या भल्याकरता आणि जगातल्या आणि भारतातल्या, हे मी चेष्टा चेष्टा नाही करत, सिनियर सिटीजन्सच्या मिडल एजेड तरुणांकरता, कारण बघा फिटनेसला महत्व आहे, मोदी सुद्धा सांगतात की आरोग्याकडे लक्ष द्या. तर हा मेसेज, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर पोचवायचा असेल तर गुगलने हे नवीन फीचर केलेलं आहे ना, त्याचा उपयोग करा. हा, आणखीन एक मी तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो की अरे युट्यूबच्या दृष्टीने युट्यूबच्या दृष्टीने उदयोन्मुख किंवा छोटे युट्यूबर ची डेफिनेशन काय आहे माहिती आहे का? पाच लाख पाच लाख ज्यांचे सबस्क्रायबर आहेत अशा चॅनल ना युट्यूब छोटे चॅनल म्हणतं, लहान चॅनल म्हणतं. म्हणजे काय होतं माहिती आहे का की मला असं कुणी म्हटलं की तो युट्यूबवर चॅनल आहे का? म्हणतो हो, मग किती सबस्क्रायबर आहे? सतरा हजार. हा सतरा हजार. लोकांना लोकांना वाटतं सतरा हजार फार मोठं आहे, पण लक्षात घ्या युट्यूब एवढं प्रचंड आहे ना, एवढं प्रचंड आहे ना की पाच लाख सबस्क्रायबर असलेले चॅनल सुद्धा त्यांच्या दृष्टीने लहान आहे. म्हणजे याचा दुसरा अर्थ कळला का की जे कमर्शियल चॅनल्स आहेत ना, जे कमर्शियल चॅनल्स आहेत तेच ही स्पेस डॉमिनेट करायला लागलेले आहेत. तर खरं तर सोशल मीडियाचं महत्व काय आहे की प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक इंडिव्हिज्युअलला हा मोठा प्लॅटफॉर्म अवेलेबल करून देणे, है ना. म्हणजे पूर्वी जो प्रकार होता ना की ठराविक टीव्ही चॅनल, ठराविक वृत्तपत्र, ते जे सांगतायत ते ते जी माहिती पुरवत आहेत तर तेवढंच खरं आहे. सामान्य माणसाला अनेक लोकांपर्यंत पोचता येत नव्हतं. सोशल मीडियामुळे हे शक्य झालेलं आहे. तर हे छोटे जे YouTube चॅनल आहेत ते युट्यूबच्या दृष्टीने पाच लाख सबस्क्रायबर असलेले छोटे आहेत.
तर मी तर म्हणजे छोटा छोटा नाही, युट्यूबच्या दृष्टीने मी तर सूक्ष्म आहे. तर त्यामुळे मला या या मोठ्या मोठ्या लोकांच्या जनसमुदायापर्यंत, लोकांच्यापर्यंत पोचणं मुश्किल आहे. कारण काय होतं की अल्गोरिदममध्ये हे मोठे जे ज्याचे व्ह्यूज जास्त होतात तर ते चॅनल लोकांच्या युट्यूबवर दिसतात, मग त्यामुळे ते तेच बघतात. म्हणून युट्यूबनी हे हाईप नावाचं नवीन फीचर केलेलं आहे आणि त्याचा एक लीडर बोर्ड पण केलेला आहे की हाईप असं म्हणून ते. तर त्यामुळे तुम्ही जर हाईप केलं ना तर तो जो असतो ना, ते जे हेडिंग असतं हाईप, तो त्याच्यावर माझा व्हिडिओ जाईल आणि माझा व्हिडिओ जर त्याच्यावर गेला ना तर जास्त लोक बघतील. म्हणजे लक्षात आलं ना मी काय म्हणतोय ते? म्हणजे एक पहिला टॅब असतो त्याच्यावर ऑल लिहिलेलं असतं आणि नंतर मग न्यूज असतं, मग इतर जे काय आपले विषय आहेत, काय पॉडकास्ट, म्युझिक, क्रिकेट किंवा काय अन्य टेक्नॉ टेक्नॉलॉजी वगैरे आपले जे आपले जे इंटरेस्टचे विषय असतात त्याचे टॅब्स असतात. तर ऑलच्या नंतर हा एक हाईप नावाचा टॅब आहे आणि लोक तो आता वापरायला लागलेले आहेत. तर त्यामुळे तुम्ही जर माझा व्हिडिओ हाईप केलात तर मला जास्त लोकांच्या पर्यंत पोचता येईल आणि हे जे मी पॉझिटिव्ह संदेश देतो आहे मध्यमवर्गीय तरुणांना आणि सिनियर सिटीजन्सना, तर त्यांच्यापर्यंत मला पोचायला तुमची मदत होईल आणि त्यांचं आयुष्य सुद्धा आणखीन चांगलं होईल. आणखीन चांगलं होण्याकरता तुम्ही त्यांना मदत करू शकाल. आता प्रश्न असा आहे की हे हाईप फीचर वापरायचं कसं? अगदी सोपं आहे. आपला युट्यूब व्हिडिओ असतो, त्याच्या खाली ते शेअर, लाईक वगैरे असं नाही का, असे एक एक कॉमेंट वगैरे असे सगळे जे खाली सिम्बल्स असतात ना, तर त्याच्यामध्ये हाईप असा एक सिम्बल आहे, तर तो क्लिक करा. तो क्लिक केला की त्याचं तुम्हाला पोस्ट पण करता येतं बरं का, की तो क्लिक केला की मला काही पॉइंट्स मिळतात है ना, आणि मग माझे ज्याचे जास्त हाईपचे पॉइंट होते त्याचं त्या हाईपच्या टॅबवर वर वर दिसतं नाही. तर ही गोष्ट झाली की त्यामुळे मी हाईप मध्ये जाऊ शकतो, जितके जास्त लोक मला हाईप करतील तितके. हा एक भाग झाला. दुसरं काय की तुम्ही हाईप केल्यानंतर तुम्ही त्याचं पोस्ट सुद्धा तुमच्या पोस्टमध्ये, तुमच्या कम्युनिटीमध्ये शेअर करू शकाल. त्याच्याकरता युट्यूबनी सोय करून ठेवलेली आहे की तो व्हिडिओ आणि मी हे हाईप करतोय वगैरे असं त्याच्यावर छोटी कॉपी लिहिली आहे. त्याच्यात तुम्हाला आणखीन जर काही पॉईंट्स तुमचे ऍड करायचे असतील, तुम्हाला आणखीन काही त्याबद्दल बोलायचं असेल, लिहायचं असेल तर तेही तुम्ही लिहू शकता. आणि मग ते जे पोस्ट आहे ते तुमच्या कम्युनिटीतले लोक वाचतील आणि त्या मार्गाने पण मी जास्त लोकांच्या पर्यंत जाऊन पोचेन.
आता प्रॉब्लेम असा आहे, किंवा प्रॉब्लेम नाही म्हणायचं, पण याच्यामध्ये एक लिमिटेशन अशी आहे की एका आठवड्यात तुम्हाला फक्त तीनच व्हिडिओ Hype करता येतात. फक्त तीनच बरं का एका आठवड्यामध्ये. आता मी एका आठवड्यामध्ये एकापेक्षा जास्त व्हिडिओ करतो हे तुम्हालाही माहिती आहे. माझा शुक्रवारचा सिंहगडचा व्हिडिओ असतोच, त्याच्याशिवाय मी आठवड्यामध्ये सुद्धा आणखीन एक दोन व्हिडिओ करतो. तर मी तुम्हाला विनंती काय करतोय की यापैकी जो व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि मनापासून आवडेल बरं का, उगीच आपला फॉर्मॅलिटी म्हणून Hype केला असं नका करू. जो तुम्हाला मनापासून आवडेल ना आणि ज्याचं वाटेल तुम्हाला की हे तीन महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तीन महत्वाच्या गोष्टी या आपल्या लोकांच्या पर्यंत, मध्यमवर्गीय आणि सिनियर सिटीजन्स पर्यंत जाऊन पोचल्या तर बरं होईल, असं जेव्हा तुम्हाला वाटेल ना त्याच वेळेला तुम्ही Hype करा, त्याच वेळेला Hype करा. मी आपलं उगीच प्रत्येक वेळेला Hype करा म्हणजे काही चॅनलवाले सांगतात ना की बोलायला सुरुवात केल्यानंतर पहिल्यांदाच सांगून टाकतात की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असं मी सांगत नाही. जर तुम्हाला मनापासून आवडलं तर तुम्ही Hype करा. बरोबर आहे ना, हे रिझनेबल आहे ना ते, है ना. तर तर फक्त लाईक करू नका, Hype सुद्धा करा आणि माझ्या कामाला, माझ्या व्हिडिओ करण्याला आणि माझे जे विचार आहेत तर ते जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता मला मदत करा. धन्यवाद.